नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत तीळ आणि गुळाचे लाडू कसे बनवायचे. गुळाचा पाक न करता किंवा गूळ वितळवून न घेता आज आपण हे झटपट असे खमंग तिळाचे लाडू तयार करणार आहोत. अगदी कोणीही बनवू शकेल इतकी सोपी पद्धत. तर कसे बनवायचे यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका पॅनमध्ये 1 कप तीळ घ्यायचे आहेत. हे तीळ आपल्याला मंद आचेवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजताना इथे आपल्याला मंद आचेवरतीच भाजायचे आहेत, जेणेकरून ते एकसारखे छान आणि खमंग असे भाजले जातील. आता इथे मी एक 6 ते 7 मिनिटांपर्यंत हे जे तीळ आहेत ते छान असे भाजून घेते. आता हे भाजून घेतलेले जे तीळ आहेत ते आपल्याला इथे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता हे तीळ आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. आता तीळ थंड होईपर्यंत याच पॅनमध्ये आपल्याला एक अर्धा कप शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. आता हे शेंगदाणे सुद्धा इथे आपण मंद आचेवरती छान असे भाजून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता शेंगदाणेसुद्धा इथे आपण मंद आचेवरती छान असे भाजून घेतलेले आहेत. हे सुद्धा इथे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता हे शेंगदाणे सुद्धा थंड होण्यासाठी आपण एका साईडला ठेवून देऊयात. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला आपण जे तीळ भाजून घेतलेले आहेत ते भाजलेले तीळ आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. आता यामधील थोडेसे तीळ आपल्याला काढून घ्यायचे आहेत. पाहू शकता एक 2 ते 3 चमचे तीळ इथे मी काढून घेतलेले आहेत आणि हे बाकीचे तीळ इथे आपण मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. आता हे जे तीळ आहेत ते मिक्सरला बारीक केल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण जे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत ते संपूर्ण शेंगदाणे यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि पुन्हा एकदा इथे आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत.
आता हे बारीक केलेलं मिश्रण इथे आपण एका साईडला ठेवून देऊयात. तर आज इथे आपण न गुळाचा पाक तयार करतोय ना गूळ वितळवून घेतोय. तर इथे आपल्याला एक छोटीशी ट्रिक वापरायची आहे. हा जो गूळ आहे तो आपल्याला एका छोट्या किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचा आहे. ज्या कपने आपण तीळ घेतले त्याच कपने इथे आपल्याला 1 कप हा किसून घेतलेला गूळ घ्यायचा आहे. इथे मी 1.25 कप गूळ या प्रमाणात वापरलेला आहे. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर आणखीन थोडासा गूळ तुम्ही यामध्ये घातला तरीसुद्धा चालेल. आता हा 1.25 कप किसून घेतलेला जो गूळ आहे तो संपूर्ण गूळ इथे आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. आता हा संपूर्ण गूळ यामध्ये घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकता आता या पद्धतीचं मिश्रण इथं तयार झालेलं आहे. एकदा चमच्याने आपण हे मिश्रण संपूर्ण या पद्धतीने थोडंसं मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला वेलची पावडर घालायची आहे. एक अर्धा चमचा वेलची पावडर मी यामध्ये घातलेली आहे आणि 1 चमचा थोडंसं कोमट करून घेतलेलं तूप यामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा एकदा अगदी मिनिटांसाठी आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तर इथं आपलं हे लाडूचं मिश्रण तयार झालेलं आहे. थोडंसं हाताने इथे आपण हे मोकळं करून घेणार आहोत. आता तयार झालेल्या या मिश्रणावर इथे आपल्याला आपण जे तीळ काढून घेतले होते ते संपूर्ण तीळ आपण यामध्ये घालायचे आहेत, जेणेकरून लाडू खाताना तिळाचा खमंगपणा हा छान जाणवेल. आता हे तीळ यावरती घातल्यानंतर इथे तुम्ही पटकन लाडू बांधायला घ्यायचे आहेत. इथे तुम्ही तुम्हाला हव्या त्या साईजचे लाडू तयार करू शकता. जर तुम्हाला हे मिश्रण कोरडं वाटत असेल तर इथे तुम्ही आणखी एखादा चमचा तूप यामध्ये ॲड करू शकता, पण इथे मला गरज वाटत नाही, यासाठी इथे मी पुन्हा तुपाचा वापर केलेला नाही. तर पाहू शकता मस्त असा छान इथे आपला हा लाडू तयार झालेला आहे आणि याच पद्धतीने इथे आपण बाकीचे सुद्धा हे सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा हे तिळाचे खमंग लाडू न पाक करता न गूळ वितळवून घेता हे लाडू नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्कीच आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा. Thank you.